तिथं मुख्य अभियंता डिझाईनचे मुंबईचे, नवी मुंबईचे, ते स्वतः येऊन पाहणी करून गेले.
तुम्हाला हे लक्षात येत नाही. आता एवढा अद्ययावत असलेली आपण टेक्नॉलॉजी हुशार असलेली मंडळी फुल स्कोप एकदाच का नाही पकडत?
सर ते
असं एक फुल स्कोप तुम्ही पकडायला पाहिजे. आणि त्या साईडला जे लोक आहेत ना, जिथून आपला रस्ता काढायचा आहे, तर त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, नुसता पुलाचा विचार नाही करायचा, त्याला जे रहदारीचा तो रस्ता ना पुढे कनेक्टिव्हिटी त्याच्या सहित तुम्ही कदाचित त्याच्यामध्ये काही लोक तुम्हाला जमीन द्यायला त्रास करतील, त्यांच्या काही गुंठ्यांच्या पैसे सुद्धा त्याच्यामध्ये आपण विचार केला पाहिजे.
हो, कनेक्टिव्हिटी करून द्यायची पूर्ण इन्क्लूड करून.
तुम्ही फुल स्कोपचं काम आता मला हातामध्ये टेंडर तयार करून द्या. कोण आहे याचा पाहणारा मुख्य माणूस कोण आहे?
ठीक आहे, मीच पाहतो. हो
मला अतिशय तो पूल म्हणजे मला झोपेत सुद्धा दिसतो, किती दिवस झाले मी त्याला पास करून. फुल स्कोप मध्ये पकडा, शिवाय कनेक्टिव्हिटी सहित.
सर, त्याचं हां सर, एक प्रपोजल तयार केलं होतं आपण पूर्ण 60 कोटीपर्यंत जात आहे ते पूर्ण, ते आणून देतो सर आपल्याला.
60 कोटी होत्या, 600 कोटी होत्या, मी एक रस्ता 275 कोटीचा केला सिंगल, हा अष्टविनायक 275 CR.
Sir proposal आणून देतो.
पैशाची काळजी नका, काम तुम्हाला हातात आणलं तर ते काम तुम्हाला वाजवता आलं पाहिजे झटपट. रेगाळे ठेवणं म्हणजे आपल्या स्वतःच्याच कामावर प्रश्न निर्माण करणं आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा 60 कोटी आणून द्या, म्हणजे 8.5 कोटी बरोबर 60 कोटी, पण 60 कोटी सुद्धा आपल्याला करता आला पाहिजे.
हो. Yes.
परत त्याच्यामध्ये आज आमचं अजून हे राहिले, आमचं ते राहिले, असं नाही चालणार.
हो.
करा ते टेक्निकली सर्व एकदम परफेक्ट करा आणि फुल स्कोप धरा.
येस. Okay sir.
शिवाय लोक आपल्याला जागा आपल्याला अधिग्रहण करणं याचा पण विचार करा त्याच्यामध्ये करायला येतो आपल्याला.
हो.
त्याच्यामध्ये काय होईल माहिती आहे, जुन्नर सेंट्रलाइज कनेक्टिव्हिटी होते पूर्व भागापासून तर पश्चिम भागापर्यंत तो पूल केल्यावर.
हो. येस.
दादा, त्या जलजीवन मिशनची कामं खूप रेंगाळलेली आहेत. जलजीवन मिशनची कामं रेंगाळलेली आहेत, टाक्या अपूर्ण आहेत, अधिकाऱ्यांचं कोणाचं लक्ष नाही.
जलजीवनवर मी एक स्वतंत्र बैठक राबवतो. जलजीवन हा फार मोठा विषय झालेला आहे. जलजीवनच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या पद्धतीने लोकांच्या मनामध्ये सुद्धा आणि काम करणारे सुद्धा याच्यामध्ये कुठलाही कम्युनिकेशन नसल्यामुळे त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये नाराजीचं मोठं वातावरण आहे. त्यामुळे जलजीवनची एक स्वतंत्र बैठक मी घेतो लवकरच. संबंधित अधिकारी, सर्व संबंधित लोक आणि ज्या ज्या भागामध्ये या जलजीवनची स्कीम राबवली त्या सगळ्या बाबतीतला आधी स्टडी करून मग सगळ्यांची बैठक घेऊन त्याच्यावर चांगला मार्ग काढू आपण जलजीवनच्या बाबतीत.
आरोग्य विभागाचा आळ्याला पोस्टमॉर्टमसाठी माणूस नाही. आणि वारंवार जे आता नवीन आरोग्य अधिकारी आहेत त्यांनी कधीच फोन उचलला नाही आमचा. पुन्हा कदाचित आम्ही लोकप्रतिनिधी आहे, कदाचित एक मिनिट मॅडम मला पूर्ण बोलता आम्ही कदाचित लोकप्रतिनिधी हे माहीत नसावं, त्यामुळे त्यांनी फोन उचलला नसावा, ठीक आहे, मान्य करतो. पण तिथं गेल्यानंतर साहेब 12-12 वाजेपर्यंत आम्ही सुद्धा आमच्या ऐवजी प्रेत घेऊन बसलेलो आहे. तर याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आरोप प्रत्यारोप नाही करायचे, पण याच्यावर एक चांगला माणूस आपण दिला.
चला माणसं जाऊ द्या, आजपासून तुम्ही काळजी घ्या. तिथे आपल्याला PSC आपण तिथे परवानगी घेतलेली की तिथे आपला पोस्टमार्टम व्हायला पाहिजे.
सर, तिथं PM room आहे. PM रूमची कंडिशन व्यवस्थित नाही आहे आणि परमनंट मेडिकल ऑफिसर नाही आहे सर तिथं. PMसाठी आपल्याला MBBS doctor पाहिजे. सध्या पिंपळवंडी.
हा आपला विषय आहे, हँडलिंग करणं आपलं काम आहे. तुम्हाला मुख्य अधिकारी दिले,
ऑप्शन शोधा ना.
Yes sir.
Immediate इकडचं म्हणून तिकडे पाठवणं, काम करून देणं, लोकांना मोकळं करणं, हे कारण आपण नाही सांगायचं कधीच लोकांना.
हां सर, तेच
सिच्युएशन हँडल करणं म्हणून तुम्हाला अधिकारी केलंय ना, ते प्रमुख आहात.
येस.
आणि सगळ्यांचे फोन घ्या त्यांना, इच अँड एव्हरी पर्सन.
हां सर, घेते मी.
मी पण सगळ्यांचे फोन घेतो. आता माझ्याकडे कमीत कमी आता मला जवळ 60 वेळा फोन आले. आता मी गाडीत बसलो की या 60 लोकांना मी उत्तर करणार रिटर्न लगेच. फोन आहे ना, ही अशी गोष्ट उचललं का समोरच्याला कमीत कमी अर्ध दुखणं त्याचं बरं होऊन जातं. दादा, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही तालुका आणि तुम्हाला माहिती आहे मागच्या सर्पदंशाच्या बाबतीत काय घडलं, इमिजिएट अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करावं लागलं. आपण सेन्सिटिव्ह पोस्ट बसलेले आरोग्य विभाग, वेळोवेळी सांगत चला आणि फोन उचलत चला. आणि ज्या अडचणीत असेल ना माझी मदत घ्या. मी एका सिंगल रिंगवर आहे, त्यांना अनुभव आहे सर्वांना. सिंगल रिंगवर आहे मी सगळ्यांच्या सिंगल, असं काय नाहीये. फार फार तर मी कुठे फार बिझी असेल तर 5-10 मिनिटाचा फक्त वेळ लावू शकतो. जर आला की लगेच तुम्हाला उत्तर होणार आहे. त्यामुळे तुम्ही पोस्टमार्टम जेव्हा तुम्ही लोकांचं कसं जीव गेल्यानंतर खूप सेन्सिटिव्ह वातावरण असतं, जवळजवळ हजारो लोक उभे असतात त्या दवाखान्याच्या बाहेर, हजारोने. आणि 2-5 हजाराचा बाप कधी कधी काही करू शकतो. आणि तो मग एखादी घटना घडल्यानंतर मग आपण उत्तर देऊन काय करणार? त्यामुळे आपण सर्वांनी गोष्ट लक्षात ठेवा. आपल्याकडे अधिकारी कमी असेल, कमी अधिकारी आपल्याला जास्त कसं काम करता येईल हे सुद्धा स्किल आहे मॅडम, स्किल आहे ना, ते स्किल आपण वापरलं पाहिजे. तेवढं मात्र करा.
दादा, आपल्याला जो मुख्यमंत्री सहायता निधीसाठी सही शिक्का लागतो ना, ते औंधला जा म्हणून आरोग्य तालुक्यातून जायचं.
अजिबात नाही, इथे द्यायचं आहे. CM ऑफिसला मी बोलवले त्या विषयी, ते म्हणले काय अडचण नाही, इथे तुम्ही तुमचे जे PSC आहे ते नुसतं सही शिक्का चालेल आम्हाला.
नाही सर, ते MSकडे आहेत ॲक्च्युली RHच्या. तर PHCकडनं आपण फक्त व्हेरीफाय करून देतो आणि बाकी जे साईन स्टॅम्प असतात ते MSकडे आहेत, तालुका ऑफिसला नाही आहेत ते. आणि ते स्टँडिंग.
नाही नसू द्या, इथे जे आपले दोन RH आहे ना, तर त्यांना मी सांगून टाकतो.
हां,
ग्रामीण रुग्णालय.
ग्रामीण रुग्णालय.
RH कोण आले, ग्रामीण रुग्णालयाचा कोण आहे? ग्रामीण रुग्णालयात तुम्हाला सांगा, मला भेटायचं सांगा.
त्यांना सांगितलंच नसेल.
PHCचं पण चालून बोलले दादा.
ते बोलले मी त्यांना एक पत्र इश्यू करायला लावतो, सांगतो का तुम्हाला एकदा पत्र आलं म्हणजे तुमचा आयडेंटिफाय होऊन जाईल, ते होऊन जाईल.
हां सर, हां, पत्र नाही ॲक्च्युली आमच्याकडे.
तर तो द्यायला लावतो.
दादा, नगरपालिका.
म्हणजे सरांनी सांगितलं का इथं प्रथम त्यांची RD department आहे, त्याच्यानंतर मग बाकीचे हो.
आली होती.
हो.
टप्पा नाही, हे सगळे टप्प्यातलेच आहे तुमच्याबरोबर. तुम्ही काय राखीव ठेवले ते म्हणजे अतिशय मोठं खातं आहे आपलं. काय प्रदेश सौर ऊर्जेच्या कामाचे
सौर दादा, आपल्याकडे ना सोलरचे जे आपण 2 कोटीचे घेतले होते, वर्क ऑर्डर झालेली आहे, वर्किंग प्रोग्रेस आहे.
काम?
काम आता जर साधारणतः ना एक जानेवारी एंडपर्यंत आपलं पूर्ण होऊन जाईल.
एक आनंदाची बाब सांगतो तुम्हाला की आपण जुन्नर शहरामध्ये जेवढ्या काही प्रशासकीय इमारती आहेत, काही नगरपालिकेपासून, नगरपालिकेला काय लाईट बिल यायचं
लाईट बिल साधारणतः 4 ते 6.
दर महिन्याला? म्हणजे वर्षाला 60 लाख रुपये,
स्ट्रीट लाईट प्लस बाकीच्या गोष्टी.
वर्षाला साधारण 60 लाख रुपये. तर आपण इथं सौर ऊर्जेचं पॅनल घेतलेलं आहे, सौर ऊर्जेवर संपूर्ण नगरपालिका घेतलेली आहे. त्यामुळे आता एवढा सगळा पैसा आपला सेव्ह होणार आहे. म्हणजे किती बिल्डिंग घेतले आपण ते?
हो, तीन घेतलं, कॉम्प्लेक्स एक घेतलं, WTP आणि कचरा डेपो घेतला.
म्हणजे हा निर्णय करणारा मी पहिला माणूस आहे त्या तालुक्यामध्ये. म्हणजे थोडा मी माजी होतो, आता थोडंसं माझ्या आजी झालोय, पण निर्णय त्यावेळेला केला आपण. आता किती महिने झाले? 2-3 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी केला.
हो, 4 महिने.
म्हणजे आपण शक्यतो सौर ऊर्जेवर जास्त काम करणार भविष्यामध्ये सगळ्याच डिपार्टमेंटवर, आणि आपल्याला ते ट्रेन करायचं आहे.
हो.
मोठी जागा शोधतोय मी तालुक्यासाठी, की जेणेकरून आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला लाईटच्या बाबतीतला त्रास कमी होईल असं काळजी घ्यायची आपल्याला.
आपण सर, एक तुम्हाला एक यादी देतो मी.
हा,
ग्रामपंचायतीला पहिल्यांदा कसं होतं, मुख्यमंत्री सूर्योदय योजनेमध्ये प्रोजेक्ट होते, तो बरेचसे लोक त्या याद्यामध्ये ऑर्डर झाले वर्क काय झाले, ग्रामपंचायतीत नाव तुमचे आणि त्या ठिकाणी ते एक ते एरियाचं नाही दिले, एरिया.
झालं ना? बर, करूया आपण ते समन्वय सोडून यादी तयार करतो. पाण्याचं काय? नाही नाही, हे आपल्या पाण्याचं काय, पिण्याच्या पाण्याचं?
ती लाईनचं काम चालू आहे दादा. जवळपास एक 3-3.5 किलोमीटरची लाईन टाकलेली आहे. जॅकवेलच्या कामात.